Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आषाढी एकादशीचे औचित्य साधून ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप मित्रपरिवार यांच्या वतीने व्यक्तिनिर्मित रामपर्व हा भक्तिमय संगीताचा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये विविध रामभक्तीपर गीते, विठ्ठल भक्ती गीते गायली गेली व विठू माऊलीचा जागर करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिक, विठ्ठल भक्त, रसिक यांनी या सुरेल गीतांचा आस्वाद घेतला. विठ्ठलवाडीचे भूषण अशी ओळख असलेले माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी गायक आणि वादकांनी दाखवलेली विविधता यामुळे भक्तिमय वातावरण तयार झाले. अमित गोखले यांनी गीतरचना केली तर संगीत व गायन हेमंत आठवले, जान्हवी गोखले यांनी केले. तसेच संवादिनी शुभदा आठवले, वेदा पोळ तसेच तबला वादन केदार तळेकर आणि अवधूत धायगुडे यांनी संगीतमय साथ दिली. यावेळी उपस्थित गायक व मान्यवरांचा ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप, किशोर कुलकर्णी, राहुल जोशी, भाऊसाहेब निकम, सर्वज्ञ परदेशी यांच्यासह मोठ्या संख्येने रसिक स्मृती उपस्थित होते. अत्यंत भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला.
नीच मानसास लाभ आज शक्तीचा, क्रूर नीच मानसास लाभ आज शक्तीचा, दीन क्षीण होत आज, होत श्री विटंबना, होत श्री विटंबना. तीन लोक दाह आज सोसती तुझ्या पुढे, तीन लोक दाह आज सोसती तुझ्या पुढे, दिव्य रूपधार आज, दिव्य रूपधार आज, हीच एक याचना, हीच एक याचना, नीलकांत दीननाथ तूच आज तारणा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.